तुमकां सगळ्या आमच्या कार्निवालाक येऊकार दिता किद्याक हा फर्स्ट टाइम आता दोन दिवस जाता तो मांद्र्यान जाता ऑन थर्ड अँड फोर्थ तीन तारखे आणि चार तारखे याचे वेरियस प्रोग्राम ऑलरेडी सांगलेले असतात सा, की तीन तारखे सगळे स्टेजीचे जातले आणि चार तारखेर आमची परेड स्टार्ट जातली ती साडे संक स्टार्ट जातली परेड सो हा मागता चौडा संख्येन हंगा येऊन आमच्या कार्निवलाक उर्बा हाडची खोशे वाटा घेऊन मागतात कार्निवल मांद्रे जो पहिली मोर्जे जातो आता तो आश्रय स्ट्रेचअप श्ट, केला तो रोड बीन बरं फ्लोरस बरे पडला म्हणून आश्रय करतात आणि आय ख बरं दिसता की कार्निवल म्हटले तर सगळ्यात एक्सयटमेंट म्हणजे टुरिस्ट सुद्धा हर एक्सयटेड असतात गेल्या वर्षा कार्निवल त्यांना कितलेशेच फॉरेनर्स थंयसर पार्टिसिपेट झाले फॉरेनर्स पोहोचव आलेले आणि त्या पद्धतीने या आम्ही इंटायर पोस्टल बेल्डात एडवर्टीजमेंट केले आहेत आणि चडशे फॉरेन टुरिस्ट तसे डॉमेस्टीक टुरिस्ट हांगा पार्टिसिपेट जातले या कार्निवलात आणि कार्निवलाचे सगळे इन डिटेल फंक्शन जे जे प्रोग्राम्स आसताले ते बाबा एरिस एक्सप्लेन करतलो कित्याक हे फाट समथींग डिफरंट दवरलो आमी कार्निवाल म्हणजे टॉप सिंगर्स येतात टॉप डीजेज येतात डान्सर्स येतात सो सगळे नावा सकट आयरीश तुमचा सांगतलो पूण इतलेंच मागता सगळ्यांकडे सगळ्या गोयकारांकडे की हो जो कार्निवल मांद्रे कार्निवल जो आसा तेका तुम्ही सगळ्यांनी योग्य पार्टिसिपेट जाऊ तीन तारखेर प्रोग्राम असे जातले बॅड रिनासाच आसतले स्टार्ट जाऊन पांच वरांचे ताचे उपरांत तिजे मस्ती साडे वरांचेर ताचे उपरांत सुखबीर लायव्ह आठ वरांचे उपरांडी डीजे हिमानी सिंग दहा वरांचे दुसरे दिसा चार तारखे डीजे मस्ती चार वरांचे मॅजिक मेडिया सो वरांचे ताजे उपरां साडे आमची परेड स्टार्ट जातेली आणि त्याभर स्टेजीरू प्रोग्राम चालू असले डेन्स शो स्नेडन शॉन सात वरांचे आणि उपरांत उपरांल परेड चालू जातली या आमच्या प्रोग्रामात जे परेड तांकां त्यांजम प्राज थारायले आसा पण आमच्या आमदारांक ॲट्रॅक्शन जवळपास आणि मे प्राज वाढून दोलेले असा ते हांव तुमकां वाचून दाखवता प्रायसीस ट्रेडिशनल फस्ट प्राइस वन लॅक ट्वेंटी फाईव थावजंड सेकंड प्राज नायन्टी थर्ड प्राईज सेवंटी फोर्थ प्राइज फिफ्टी प्राइज थर्टी थाऊजंड क्लब ऑफ इंस्टिट्यूशन फर्स्ट प्राईज वन लॅक सेकंड प्राईज सेवंटी फाईव्ह थाऊसंड थर्ड प्राइज फिफ्टी टाऊसंड फोर्थ प्राईज थर्टी टाऊसंड फिफ्थ प्राईज ट्वेंटी थाऊजंड फंचं कॅटेगरी फर्स्ट प्राइज फोर्टी थाऊजंड सेकंड प्राइज थर्टी टाऊसंड थर्ड प्राईज ट्वेंटी थाऊजंड फोर्थ प्राइज फिफ्टीन टाऊसंड अँड फिफ्थ प्राईज टेन थाऊजंड family category first prize 40000 second prize 30000 third prize 20000 fourth prize 15000 and fifth prize 10000 clowning joker category 20000 first prize 15000 second prize 12000 third prize 8000 fourth prize lens <laughs> run 45 झाले त्याचे पहिले आमचं कारदीवाले आता त्याचे पहिले आणि आमचे एक एंटरटेनमेंट लोकांक लो जेव्हा लो फोर्टी फाय डेज जे काढटले ताचे पहिले एक एंटरटेनमेंट आमचं म्हाका दिसता लास्ट इयर्स झाली तो सेलिब्रेट करता जायते लोक आमचे कसल्या धंद्याच्या टेन्शन कामाच्या टेन्शन असे असतात सो so हे दोन दिस या संधी घेतात ते आणि एन्जॉयमेंट करून त्यांचे उरलेले दीस मे बरे मजेन सारपाक एक उर्बा तांकां येता लाईफ मातशें एक बरें जाता सो हा देव बरं करू म्हणता हे भाषे कार्निवाल दाखवता आता ट्युरिझम सपोर्ट करता ये बरे हा पण ट्युरिझमचे ते हाडपा म्हणून थिंगा एक फुडे एक, एक इनिशिएटीव घेऊन तो भाई काम करत हे खरंच बरं हा पॉलिटिक्स हे हे जे एक दोन दिस हे केले कार्निवालाचे हे खरंच एन्जॉय करचे लोकांनी आम्ही हे आम्ही स्टार्ट आज फर्स्ट डे आणि आम्ही इयर की लोक लोकां आता टाइम ना एकेदी हो तर ये फंक्शन जातात त्यांना एक बरं दिसतं की सगळे लोक एकेदी येऊन एक जाऊ दोन दिस जाऊ ते टोटल एन्जॉय करतात